आम्ही आज रामकथेच्या माध्यमातून मागायचं काय आणि कसं या विषयावर चिंतन करतो आहोत. तर शबरी आहे, सहा सात वर्षाची आहे, छोटीशी बाळ आहे, तिला कळत नाहीये लग्न म्हणजे काय असतं ते. आणि लग्न ठरलं. पहिले असंच व्हायचं खूप पूर्वी, आजी बरोबर ना, असंच व्हायचं. आणि तिने म्हणली ठीक आहे, चांगला आहे, आनंद आहे, काय होणार मग, अगं तुला नवीन नवीन कपडे मिळणार, अरे वा, खूप चांगलं चांगलं खायला मिळणार, अरे वा, हे सगळंच आनंदाचं होतं. आणि घरामध्ये तिच्या पाहिलं की दोन चारशे जनावरं उभे केले होते. ती म्हणली आई हे जनावरं कशासाठी आहेत? ती म्हणली काही नाही बाळा, तुझ्या लग्नाच्या प्रित्यार्थ सगळ्यांना मेजवानी द्यावी लागेल ना, त्यासाठी हे जनावर आणलेत, ह्यांना कापलं जाणार आणि ते सगळ्यांना खाऊ घातलं जाणार. ती म्हणली लग्न माझं होणार, आनंद मी व्यक्त करणार आणि यांचे जीव काबर जायची, हे योग्य नाहीये, त्यामुळं मला इथे थांबणं योग्य नाही आता. आणि ती तिथून पळाली. एखाद्या मुलीचं पळून जाणं मी काही समर्थन करत नाहीये, पण शबरी तिथून पळाली आणि मतंग ऋषीच्या आश्रमात आली. आपण एखाद्या ठिकाणातून निघालो तर कुठे जावं हे महत्वाचं आहे. तुमचे पाय जर योग अयोग्य ठिकाणी घेऊन जात असतील तर तुमच्या पायांना सवय नाहीये चांगल्या ठिकाणी जायची. तुमचे डोळे जर चांगलं काही बघत नसतील तर तुमच्या डोळ्याला सवय नाहीये चांगलं बघायची. त्यामुळे डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, दुसरं काही पाहू नका. कानाला काही ऐकायचं असेल तर ते चांगलंच ऐकलं गेलं पाहिजे. मग हे शबरीला लहानपणापासूनच सगळं माहिती होतं की काय ऐकायचं, काय बोलायचं, कसं करायचं, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे ती मतंग ऋषीच्या आश्रमामध्ये गेली आणि तिथं काय करायला लागली, सहा सात वर्षाची पोरगी कुणालाही न दिसता सगळे ऋषीमुनी निघून गेले की सगळा परिसर स्वच्छ करावा, आजूबाजूची फुलं आणून ठेवावी, फळं आणून ठेवावी. साधू संतांना कळालंच नाही मतंग ऋषींच्या सगळ्या आश्रमातल्या लोकांना. ते म्हणले परमात्म्याची साधना करतोय, परमात्मा आणून ठेवत असेल, आणि कोण आणून ठेवतोय याच्याशी काय देणं घेणं आमचं, आमच्या परमात्म्याच्या कामात काहीतरी साध्य होतंय, चालेल. हे कुठंपर्यंत चाललं माहिती आहे? जेव्हा शबरीचे केस पांढरे होतील तिथपर्यंत. पूर्वी केस म्हातारपणीच पांढरे व्हायचे बरं का, म्हणजे कसं गार्नियर नव्हतं ना, त्यामुळं केस म्हातारपणीच पांढरे व्हायचे. आणि म्हातारपणी म्हणजे सत्तरीच्या पुढे असायचं बरं का, सरासरी सत्तर पंच्याहत्तरीच्या पुढे. आता आठवी नववीच्या मुलांचे केस पांढरे होत आहेत. आणि ब्रिजमोहनजींनी पण आपली टोपी काढून ठेवली. त्यांनी सांगितलं महाराजजी तुमचेच आहेत असं नाही, माझे पण आहेत.
तर त्या कालखंडात म्हातारपणी केस पांढरे व्हायचे, शबरीचे केस पांढरे झाले होते, तिथपर्यंत सेवा चालू होती. मतंग ऋषी किती म्हातारे झाले होते माहितीये? तर त्यांचा आता शेवटची आहुती देताना हात जळतो की काय आणि तिथेच भस्म होतो की काय, अशा अवस्थेपर्यंत ते आहुती देत होते. त्यांचे शिष्य म्हणायचे, गुरुदेव तुमच्या नावची आहुती आम्ही देतो. ते म्हणले, आहुती देता देता संपू दे, एक नाव रामरायांचं जर कमी झालं तर मला या जन्मात मोक्ष मिळायचा नाही, चालणार नाही मला असं. एके दिवशी त्यांच्या लक्षात आलं की ही सगळी व्यवस्था करते कोण? सगळ्या शिष्याला सांगितलं, तुम्ही जा पुढे, मी आज इथेच थांबतो. मतंग ऋषीचं वय त्यावेळेस काय असावं? माफ करा, पण शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे प्लस असेल काहीतरी, कारण त्यावेळेची जीवन पद्धती तशी होती. आणि ते थांबले आणि माता शबरी तिथं सगळं स्वच्छता करायला लागली. माता शबरीच्या समोर जाऊन मतंग ऋषी त्यांच्यापेक्षा तपोवृद्ध, त्यांच्यापेक्षा वयोवृद्ध, त्यांच्यापेक्षा ज्ञानवृद्ध असताना सुद्धा ते सांगायला लागले, आई कोण आहेस तू, कधीपासून सेवा करतेस, काय पाहिजे? ती म्हणली, मला आठवत नाही, पण माझं लग्न ठरवायचा प्रयत्न झाला तेव्हा मी इथं निघून आले, तेव्हापासून आज तागायत दररोजची सेवा करते आहे. ती म्हणली, काय पाहिजे सांग. आता प्रश्न होता की एवढ्या वर्षाच्या सेवेचं फळ एकदाच मागायचंय, शब्द चुकला तर आयुष्य चुकलं. शबरीनं जर सांगितलं असतं मला असं सुंदर बनव, असं सुंदर बनव आणि कुठल्या तरी राजाची राणी बनव, शक्य झालं असतं, तपस सामर्थ्यानं शक्य झालं. शबरी म्हणाली की भगवान विष्णू हे रामरायांच्या रूपानं जन्माला आलेत हे मला कळालंय. माझ्या जीवनाच्या शेवटचा श्वास शिल्लक राहण्याच्या अगोदर मला एकदा रामरायांचं दर्शन साक्षात व्हावं एवढंच मागायचंय, बाकी काहीच नाही. मागायचं काय असतं बघा. मतंग ऋषींनी म्हणले, हे माते, मी अडीचशे तीनशे किती वर्षापासून इथं साधना करतोय माहित नाही, माझे शिष्य सुद्धा शेकडो वर्षापासून साधना करतायत, पण त्यांना रामरायांचं दर्शन या जन्मात होईल, मोक्ष मिळेल माहित नाही, पण मी तुला आशीर्वाद देतो, याच जन्मात तुझा शेवटचा श्वास जाण्या अगोदर तुला रामरायांचं दर्शन होईल. शबरी अतिशय आनंदी झाली, नाचायला लागली. तुम्ही असला असतात तर काय केलं असतात माहितीये? तुम्ही विचारलं असतात, कोणती तारीख, कोणता वार, सकाळी का दुपारी की संध्याकाळी रामराय येतील माझ्याकडं. काय होतं, ऍडजस्टमेंट असते ना घराची सगळी. आपल्याकडं दोन पाहुणे येत असतील तरी सुद्धा आपली चिडचिड असते, अहो अगोदर सांगत चला मला, हा, कारण काय सगळं व्यवस्था करायची असते. हा, बर, पहिलेसारखी अवस्था नाहीये की चहापत्ती नाहीये घरात, बाजूच्या दुकानातून घरातून मागून आणावं, साखर नाहीये घरात, अशी व्यवस्था नाहीये. महिन्यात दोन दोन महिन्याचे किराणे घरातच पडलेले आहेत. तरी सुद्धा दोन माणसं आल्यावर चहा करताना काही मातांच्या, इथल्या नाही बरं, इथल्या नाही, दुसऱ्या काही मातांच्या चेहऱ्यावर अशा आट्या घाट्या येतात की जसं काही माहेरचं एक साखरेचं पोतं आणून इथे उल उलटते बाई ही, अशा पद्धतीच्या आट्यागाट्या त्यांच्या चेहऱ्यावर येतात. दोन जणाला जर स्वयंपाक खाऊ घालायचा असेल तरी सुद्धा त्यांना त्रास होतो. कसं करायचं आम्ही? इथे हजारोचे भंडारे चालू आहेत, कोण करतंय हे सुद्धा माहित नाही. आपल्या घरामध्ये गेल्या सहा महिन्यात काही पवित्र लोकांचे पाय लागलेत का बघायला पाहिजे. काही पवित्र लोकांचं उष्ट आपल्या घरात पडलंय का बघितलं पाहिजे. आपल्या घरात कुणीतरी येऊन काही चांगलं मार्गदर्शन करणारा व्यक्ती योग्यतेचं आलंय का आपल्याला बघितलं पाहिजे. शबरी आनंदी झाली आणि नाचायला लागली. त्या दिवशी मतंग ऋषींनी सांगितले, आजपासून तुझी सेवा पूर्ण, आता तू जिथे राहतेस तिथे जा आणि रामरायांची वाट बघ. त्या दिवसापासून शबरीचं काम बदललं. आपल्या छोट्याशा कुटियेच्या बाहेर कितीतरी लांबपर्यंत शबरी शेणाचा सडा घालायची. आता शेण हातात घेतलं की शी म्हणतात, शी वेगळं असतं, शेण वेगळं असतं. हे लेकरांना शिकवा. शेण पवित्र असतं, गोमूत्र पवित्र असतं, गोमूत्र प्यायचं असतं. जिथं जिथं परमात्म्याची साधना व्हावी तिथं शेण सारवायचं असतं. गाईचा स्पर्श पवित्र असतो. हे आपल्या पुढच्या पिढीला आता आपल्याला शिकवायला पाहिजे. आणि मग दोन्ही बाजूला फुलं अंतरायची. त्या कालखंडात जे मिळेल ते जे फळ मिळेल ते आणायची, थोडंसं खायचं. कारण रामराया माझ्या घरी आले आणि जे मी फळ दिलं तेच नेमकं जर कडवट निघालं, आंबट निघालं, तुरट निघालं तर काय करू? म्हणून ते फळ खायचं. प्रेमामध्ये उष्ट नसतं बघा. जगात आई एकच गोष्ट आहे अशी जी लेकराचं कालवलेलं सगळं जे असतं ना ते तिला खाऊ घालते, खाऊ घालते. जेव्हा लेकरू नको म्हणतं ते उष्ट जशा तशी खाते. जेवायला बसते, बसल्यावर लेकरू शिला जातं, धुवून येते, पुन्हा जेवायला बसते. काहीच नाही. प्रेमामध्ये हे उष्ट बिष्ट काहीच नसतं. अनेकांना वाटतं शबरी भिल्ली नव्हती, तिनं उष्ट खाऊ घातलं माझ्या रामरायाला, तिचा अधिकार आहे. तुमचं पण उष्ट खायला रामराया तयार आहे. तुमची योग्यता आहे का शबरीची? बघा ना एकदा, एकदा चेक करा. जर तुमची शबरीची योग्यता असेल तर काही हरकत नाहीये. मला काही जण म्हणतात की देवाला शिव्या घालायचं का? मी म्हणलं घाला ना, तुमची जनाबाईची योग्यता असेल तर घाला.
विठ्ठलाला जनाबाईनं काही कमी शिव्या घातल्या आहेत का? तुझी रांड रंडकी झाली अशा पद्धतीच्या शिव्या आहेत. अभंग बघा, काही हरकत नाहीये. तुम्हाला वाटलं चिलीम ओढावी का? ओढा. गजानन महाराजांची योग्यता आली तर नक्की ओढा. तुम्हाला वाटलं दारू प्यावी का? प्या, जरूर प्या. पण पुण्याला एक असाच अवलिया संत आहे, वा, शंकर महाराज. माझे शंकर महाराजावरचे काही व्हिडिओज आहेत, तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला जरूर भेट द्या. आजच्या आज अशोक महाराज देशपांडे, अशोक देशपांडे प्रवचन या नावानं आहे. शंकर महाराजांचे व्हिडिओ जरूर जरूर बघा आणि मला शंकर महाराजांचा जो अनुभव आलाय तो पण जरूर ऐका आणि मला सांगा कमेंट करून. शबरीची योग्यता आपल्यामध्ये आली तर काही हरकत नाहीये उष्ट खाऊ घालायला. आणि मग शबरी जेव्हा रामराया येते असतील आणि रामराया विचारत असतील, लक्ष्मण भैया विचारत असतील, इथं शबरी कुठे राहते हो? तेव्हा आजूबाजूचे भिल्ल लोक काय म्हणत असतील, अहो काही विचारत बसू नका. आता त्या भिल्ल लोकांना माहिती आहे का हे साक्षात ब्रह्मांड नायक येत आहेत इथे म्हणून? नाही. ते म्हणले काही विचारत बसू नका. ज्या घरासमोर खूप मोठ्या प्रमाणावर शेणाचा सडा सारवलेला आहे, बाजूला फुलांची रांगोळी घातलेली आहे आणि ज्या च्या झोपडीच्या बाहेर तुळस आहे आणि आतमधून रामनामाचं स्मरण आहे, तिथं शबरी आहे, तिथेच जा, कुठं जाऊ नका, विचारू नका कुणाला. आता रामराया कुणाच्या घरी येतात माहिती आहे ना? ज्यांच्या घरासमोर रांगोळी आहे, ज्यांच्या घरासमोर तुळशीचं वृंदावन आहे आणि ज्यांच्या घरामधून रामनामाचं चिंतन आहे त्यांच्या घरी रामराया येतात. आणि हनुमंतराय कुणाचं घर जाळत नाहीत माहिती आहे ना? ज्यांच्या घरातून रामनामाचं ध्वनी येतो आणि ज्यांच्या घराबाहेर तुळशी वृंदावन आहे, हनुमंतराय त्यांचं घर जाळत नाही. म्हणजे या दोन गोष्टी जर आपण पाहिल्या तर आपल्याला लक्षात येतं की मागायचं काय, कसं मागायचं. रामरायांच्या संपूर्ण जीवनामध्ये अजून एक साधा माणूस आहे. मी मुद्दाम आज साधी साधी माणसं घेतोय, तुम्हाला ती साधी वाटत असतील, मला जन्मात कधी वाटली नाहीत, माफ करा. एक केवट नावाचा माणूस आहे, तो कसा मागतो बघूया आपण. हा केवट आहे, केवट कधी भेटतो माहितीये रामरायाला? जेव्हा रामराया वनवासाला निघाले. कोण कोण आहे सोबत? रामराया आहेत, लक्ष्मण भैया आहेत, माता सीता आहे. ओघानं आलं म्हणून सांगून टाकतो, परमात्म्याचा एकमेव असा अवतार आहे जो संपूर्ण आयुधासह आहे आणि तो एकमेव अवतार हा रामरायांचा आहे. रामराया हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. लक्ष्मण भैया हे शेषावतार आहेत. शत्रुघ्न भैया हे शंख अवतार आहेत. आणि आणि कोण? भरत भैया हे शंख अवतार आहेत आणि शत्रुघ्न भैया हे सुदर्शनाचे अवतार आहेत. आणि चारींचं वागणं सुद्धा सेम आहे बघा.